राज्यात महापालिकांमधील सनदी अधिकारी नेमण्यावरून शिंदे फडणवीसांमध्ये शीतयुद्धाची शक्यता. राज्य शहरी प्रशासन सेवा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठी शिंदेंचं नगर विकास खाता आग्रही. भाजपकडून देशभक्तीची थट्टा. उद्याच्या मॅचची अर्धी तिकीटही विकली गेली नाही. जय शहा उद्या मॅच पाहायला गेले तर त्यांना देशद्रोही म्हणाल का? उद्धव ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांना सवाल. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना सैन्याला अचानक कुणी थांबवलं? देशाचं हिंदुत्वाचं काही महत्त्व आहे की नाही? देशापेक्षा पैसे प्यारे आहेत का? उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवर. आज ठाकरेंच्या आमदार खासदारांची बैठक. निवडणुका कधीही लागू शकतात, आतापासूनच तयारीला लागा. जिल्हा प्रमुखांच्या बैठकीत ठाकरेंच्या सूचना. छत्रपती संभाजीनगरात राज ठाकरेंना मोठा धक्का. प्रकाश महाजन यांची मनसेला सोडचिठ्ठी. महाजन गेल्या अनेक दिवसांपासून नाराज असल्याच्या होत्या चर्चा. लाडकी बहीण योजना म्हणजे पगारी मतदार, संजय राऊतांचं टीकास्त्र. तर संजय राऊत हे ठाकरे आणि पवारांच्या पगारावर आहेत, चित्रा वाघ यांचं प्रत्युत्तर. बिहार काँग्रेसने तयार केलेल्या मोदींच्या ए आय व्हिडिओवरून भाजप आक्रमक. महाराष्ट्रात ठिकठिकाणी भाजपची काँग्रेस विरोधात आंदोलन. मराठा समाजाच्या दहा टक्के आरक्षणावरील सुनावणी संपली. पुढील सुनावणी चार ऑक्टोबरला होणार. मुख्यमंत्री फडणवीसांनी मराठवाड्यात किंवा अंतरवाली सराटीत पत्रकार परिषद घ्यावी. जरांगे भुजबळांना एकत्र बोलवून त्यांच्या शंकांचं उत्तर द्यावं, संजय राऊतांचं आवाहन. मराठा आरक्षणावरून ओबीसी नेते आक्रमक. आरक्षणासंदर्भात पुढील दिशा ठरवण्यासाठी आज Nagpur आत ओबीसी नेत्यांची बैठक. वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात बैठकीचं आयोजन. अनुसूचित जातीच्या आरक्षणाची उपवर्गीकरण प्रक्रिया लांबणीवर पडण्याची शक्यता. प्रारूप आराखडा तयार करणाऱ्या समितीला चौदा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ. शरद पवार आजपासून तीन दिवस Nashik दौऱ्यावर. उद्या दिंडोरीत कार्यकर्त्यांचं शिबिर. पंधरा सप्टेंबरला शेतकरी मोर्चा. विस्तारित कोस्टल रोडसाठी गोरेगावातील वीर सावरकर उड्डाणपूल पाडण्याचा महापालिकेचा निर्णय. स्थानिक रहिवासी आणि प्रवाशांचा पूल पाडण्यास विरोध. मुंबईतील एकशे पंचवीस वर्ष जुन्या प्रभादेवी पुलावर अखेर हातोडा. पोलीस बंदोबस्तात पुलाचं पाडकाम. नवा पूल वर्षभरात उभारण्यात येणार.